नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आहोत
कामगार चौकात.
कामगार चौकामध्ये. आज आमच्या हॅथवे एम सी एनची केबल मेन लाईन कट झाली होती.
ही आमची टीम आहे हॅथवेची,
ती आता आम्ही चालू करतोय.
आम्ही फॉल्ट चेक केला. आता स्पॉटवर स्प्लायसिंगचे काम चालू आहे आणि काम करत असताना Suresh Gujjar, splicer main technician Jitu Rathod आणि दीपक मोहिते हे इथे दिसत आहेत.
त्यांची टीम त्यांची टीम कार्यरत आहे.
खूप प्रगतीपथावर काम चालू आहे, कारण की आमचा खूप मोठा एरिया बंद झालेला आहे. त्यामुळे आमच्या आम्हाला खूप टेन्शन आलेलं आहे
अर्ध्या तासात
बघायला अर्जंटपणे सध्या हे काम
आणि आता आम्ही हे काम त्वरित
सुरू होत आहे.
स्प्लायसिंग करून
लवकरात लवकर आपण पाहूयात पूर्ण व्हिडिओ. तुम्हाला स्प्लायसिंग बी दाखवू, पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघत राहा
लवकरात लवकर ग्राहकापर्यंत सेवा पूर्ववत करण्यास तयार आहोत.
भागवत सरां सरच्या कॉन्टॅक्टमध्ये राहावे. भागवत सरच्या कॉन्टॅक्टमध्ये राहावे.
मित्रांनो. भेटूया थोडा ब्रेक नंतर.
या व्हिडिओनंतर परत आपण पुढच्या व्हिडिओत भेटूया. नमस्कार.